कॉग्रेस चे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचा निलंगा तालुक्यात नुकसान पाहणी दौरा. लातूर जिल्हा कॉग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांचा निलंगा तालुक्यातील हलगरा, तांबरवाडी, हलसी, तुगाव, तगरखेडा, औरा शहाजानी आदी गावातील शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. शेती पिकाचे शंभर टक्के नुकसान झालं असून माती वाहून गेली आहे. सोयाबीन वरून हिरवे वाटत असले तरी मधून अळीनं पोखरलं आहे. यावेळी विजयकुमार पाटील, सुधाकर पाटील, अजित माने, विठ्ठल पाटील, रमेश मदरसे, मदन बिरादार, अंबादास जाधव, शकील पटेल, माधवराव पाटील, नारायण सोमवंशी हे पाहणी दरम्यान होते.
गेली आठ दिवसापासून लातूर जिल्ह्यात वेगवेगळ्या भागात अतिवृष्टीदृश्य पाऊस झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण निलंगा तालुक्यातील हलगरा, औराद या भागामध्ये आहोत. आत्ता आपल्यासोबत कॉग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके आहेत. ते नुकसान पाहणी करत आहेत. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ते आज शेतकऱ्याच्या बांधावर आलेले आहेत. नेमकं काय परिस्थिती आहे आपण दादांना विचारूया. दादा, काय परिस्थिती आपण दौरा करताय आज?
काय गेल्या महिनाभरापासून पावसानं कहर केलेला आहे संपूर्ण जिल्ह्यात, प्रत्येक गावात. मग निलंगा तालुका असू द्या, शिरानपाळ असू द्या, देवणी असू द्या, उदगीर जळकोट असू द्या, अहमदपूर चाकूर असू द्या, रेणापूर असू द्या, लातूर असू द्या की औसा असू द्या, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावात कहर झालेला आहे. आणि नेमकं काय, आता बघा ही हिरवा आहे, ए तिथलं एक हिरवा उपस रे, अलीकडलं उपास कोणतं आहे, हा उभं बारीक जसं, हा हा. आता ही हिरवा आहे, ह्याला शेंगा लागल्यात वाटतंय. कृषी अधिकारी का सांगलाय शेंगा, ह्याच्यात काय मध्ये खोडाळी. आता ही बघा, तुम्हाला म्हणजे लाईव्ह दाखवण्यासाठी मी मुद्दाम त्यांना ते आणायला लावलं. परिस्थिती अशी आहे. आता ही कसं दिसलेलं आहे टणक शेंगा दिसलेल्या आहेत, कृषी अधिकारी ह्याची फोटो काढलेले आहेत, हे मध्ये काढल्यावर
काळा काळा
सगळी खोडाळी आहे. ह्याच्यामध्ये ही ही टिकूच शकत नाही. ह्यांचे पंचनामे चालणार चार आठ दिवस, चार आठ दिवसानंतर ह्याचा चोथा झालेला दिसतंय. मग ही हिरवा असो की कसा असो, शेंगा असो नसो, ह्याची रास होणार नाही. जिथं झाडावर वापलाय बी, वाप सोयाबीन वापलाय त्याचा विषय नाही. कापसाची तशीच परिस्थिती आहे. शंभर टक्के जिल्ह्यातलं सगळीकडलं पीक गेलेलं आहे. आणि कुठं कुठं आता आमच्या निलंगा तालुक्यात फक्त पानचिंचोली, निटूर आणि मदनसुरी ह्या तीन सर्कलमध्येच अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. कारण ह्यांनी पर्जन्यमापक टंबरेले कुठं बसविल्यात, एकाच सर्कलमध्ये एक टंबरेल आहे. आणि तिथं इथं बैलाच्या एका शिंगावर पाऊस पडला तर दुसरा शिंग कोरडा राहिलेला आहे. आणि ह्यांनी त्या एका टंबरेला अख्ख्या सर्कलचे वीस गावचं गणित लावलेलं आहे. ही मुळात प्रशासनाची, सरकारची चूक आहे. अशा प्रकारचा अन्याय सरकारनं, प्रशासनानं करू नये. आमची कळकळीची विनंती आहे. ही तुम्ही पंचनामे करताना तुम्ही ही बघा, वर दिसतंय ते बघू नका, ही माझ्या घरचं नाही, आणि दोन सर्कल, एक सर्कल, एकच मंडळ, तीनच मंडळ असले थोतांड सोडून द्या. नदी काठच्याला आणि दोन तीन सर्कलला तुम्ही गृहीत धरताय. ही नदी इथं नदीही नाही आणि ह्या सर्कलचं पर्जन्यमापक कुठं बसवले ते सरकारलाच माहीत.
मग आपली मागणी अ, पंचनामा करून करा म्हणून आहे का मग अ, सरसकट?
नाही नाही, पंचनामे करायचे असले करा, पण पंचनामे वरून हिरवं दिसलं तर तुम्ही खोड बघा का झालंय, मधून सगळं नासलंय. आज तुम्ही पंचनाम्याला आले, आता ही तर पिवळं पडलंय. ह्या अहो सगळं पाणी गुडघ्याला इथं आता आठ दिवस पाणी जात नाही, इथं काहीच राहत नाही, महिना जात नाही, इथं काही राहणार नाही.
महिनाभर.
अशा प्रकार वेगळे. नदी खाली खरडून गेलेले, नदीच्या नुसती नदी काउंट करायला, ओढ्याच्या बाजूला खरडून गेलेला कसं बरं. ओढ्यान नाले घेतले, जी जिथं ओढा नाही, नाली नाही, नदी नाही, इथं पाणीच पाणी आहे. मग ह्याला कोणत्या कक्ष कक्षेत घेणार तुम्ही? त्याच्यामुळं तुम्ही भेदभाव करू नका. आता नीट बघा, खरडलेल्याचं निश्चित भरीव भरपाई द्या खरडणीची, परंतु ही सगळं पीक लातूर जिल्ह्यातलं शंभर टक्के सगळं पीक गेलंय. ओला दुष्काळ हीच एकमेव परिस्थिती आहे. आता आदरणीय अमित भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियंत्रण नियंत्रण कक्ष काँग्रेस भवनला जिल्ह्यासाठी आज सगळी त्याची रचना झाली आहे. उद्यापासून तो कार्यान्वित होईल आणि ह्या सगळ्या माध्यमातून ह्या ज्या शेतकऱ्याची व्यथा आहे, दैना आहे, ही शासनापर्यंत मांडण्यासाठी आम्ही कोऑर्डिनेशन, आमचं हे सकारात्मक पाऊल आहे. आम्ही तुम्हाला मदत करतोय, ही मदत घ्या, शेतकऱ्याला न्याय द्या. बेपर्वाई कराल तर याद राखा, काँग्रेस इंग्रजाला पळवून लावलेली काँग्रेस आहे, तुम्हाला पळवून लावायला वेळ लागणार.
दादा, तहसीलकडून एक ॲप तयार करण्याला करण्यात आलेला, लिंक तयार करण्यात आली आणि शेतकऱ्यांनी त्याच्या शेतावरची माहिती भरायची आहे. परंतु प्रत्यक्षात बऱ्याच शेतकऱ्याकडे मोबाईल नसतो, स्मार्टफोन नसतो, मग शेतकऱ्याच्या त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात परेशानी होणार. याच्यावर तुम्ही काय बोलणार?
मग त्या ॲपलाच नोकरी द्या, ही प्रशासन ॲपवरच चालवा सगळंच. ही काय नौटंकी मला सांगा. लोककल्याणकारी शासनाचं काम आहे संकटात नागरिकाला हातभार लावणं, की तुम्ही त्या ह्या अशा संकटात ॲप कार्ड असले नवे नवे टूम काढून लोकांना त्रास देऊ नका. आमची कळकळीची विनंती आहे, शेतकरी आज त्राहिमाम झालेला आहे, त्याला आधार द्या.
एकीकडे पाऊस आज अ, जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाला, परंतु हडगा आणि मसलगा मध्यम प्रकल्प आहे त्याचा पाळू खचलेला आहे आणि तिथं दहा टक्केच पाणी ठेवण्याचे प्रशासनाचे आदेश आहेत. त्याच्यावर तुम्ही काही अ, आवाज उठवणार आहात का? त्याच्यावर काही तोडगा येत्या काळात निघणार आहे?
नाही, मस्तवाल झालंय सरकार. ह्या दोन्ही मसलगा मध्यम प्रकल्प आमच्या निलंगा तालुक्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प आहे, नद्या नाले सोडून सगळ्यात मोठा प्रकल्प. आणि त्याला भेगा पडलेला. गेल्या वर्षीच्या पावसाळ्यापासून आमचं भांडणं आहे. गेल्या पावसाळ्यात मी स्वतः खासदार काळगेंना तिथं घेऊन जाऊन प्रशासनाची बै- बैठक लावली होती, भेट दिली होती. तेव्हापासून मागणी आहे. मध्यंतरी सुद्धा आम्ही चार सहा महिन्याखाली पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर उन्हाळ्यात आठवण करून दिली ती सरकारला की तुम्ही नादुरुस्त ठेवाल ही मसलगा आणि हाडग्याचा मध्यम प्रकल्प आणि पुन्हा तिथं पाणी साठवता येणार नाही, पुन्हा लोकाला पाऊस उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती शेतकऱ्याची होईल. परंतु अलर्ट करून सुद्धा एक वर्षापूर्वी सांगितलं पावसाळ्यात, नंतर उन्हाळ्यात सांगितलं, साधी दुरुस्ती सरकार केलं नाही. ही पैशाच्या धुंदीत सत्तेच्या नशेत असलेलं सरकार आहे. ह्यांना लोकांचं शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही.
आपण पाहिलं की एकंदरीत अ, शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे खूप बिकट परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे आणि अ, काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत अभयदादा साळुंके यांनी अ, त्यांच्या पाहणी द अ, दरम्यान शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. News loknayak Ramesh Shinde, Latur.